नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आपण आता या पाठीमागे जे बघताय तर आज महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचं अनावरण केलं आहे नाशिकमध्ये. तर आपण हा हा एक छोटासा ब्लॉग बघूया.
हात उंचावून जोरदार टाळ्या वाजवून या दोन्हीही महात्म्यांना अभिवादन करायचं. जय ज्योती. नाशिक महानगरपालिकेच्या वतीने कलरफुल फटाक्यांची रोषणाई या ठिकाणी संपन्न होते. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या शुभ हस्ते
सावित्रीला कशाची भीती, तिच्या जोडीला होता गजोती.
सावित्रीबाई फुलेंचा जय ज्योती, जय ज्योती.
सावित्री ज्योती,
सावित्री ज्योती, सावित्री ज्योती,
सावित्री ज्योती, सावित्री ज्योती.
साहेब देखील या फायर शोचा आनंद घेण्यासाठी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि माऊली सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकासमोर उभं राहून स्वतः या फायर शोचा आनंद माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार देखील घेतात, माननीय भुजबळ साहेब देखील या फायर शोचा आनंद घेतात. सर्व अतिथीगण हे या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचे नाशिक महानगरपालिका आणि अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने मी पुनश्च एकदा जाहीर आभार मानतो. ही संकल्पना माजी खासदार माननीय समीर भाऊ भुजबळ यांच्या संकल्पनेतून आपण जे व्यासपीठ देखील बघितलं आणि आत्ताचं हे जे फायर शो किंवा हे जे स्मारक आहे हे जे उभं राहिलं हे देखील आपण बघताय.
आदर्शांचे अमोल लेणे या भूमीला देऊन गेले.
दिलाने
नमस्कार.
नमस्कार.
बोला, काय काय तुम्हाला काय वाटतं इथे आले तुम्ही?
मी सौंदाण्याहून आलोय. माझं नाव Mahesh Ahirrao आहे. स- सडक सौंदाणे, तालुका मालेगाव. आज आपण इथे अ, या ओपनिंगसाठी आलेलो आहोत आणि खूप छान आहे. पहिले जो इथे मुंबई नाका होता त्यापेक्षा इथे आता आपण हे जे पाठीमागे बघतोय तर महात्मा क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंचं अ, पुतळ्याचं आज अनावरण झालंय आणि खूप छान पद्धतीने आता इथे गार्डनिंग पण बनवलेलं आहे आणि थोडंसं छान वाटतं इथे आज. आणि अं, माझं स्वतःचं युट्यूबला चॅनल आहे, तर सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. Mahesh Ahirrao या नावानेच माझं युट्यूबला चॅनल आहे.
मुंबई नाक्यावर इथे आले, काय बघितलं? Thank you.
धन्यवाद.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिराव फुले आपले त्यांचा जो भव्य दिव्य पुतळा झाला नाशिकमध्ये, हे नाशिक जिल्ह्याचं एक वैभव आहे आपलं.
हा हा
आणि हे जे वैभव थाटलं त्याकरता भुजबळ साहेब, समीर भुजबळ साहेब, पंकज भुजबळ साहेब, नंतर मुख्यमंत्री माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री व सर्व लोकांनी जे सहकार्य केलं व त्यांच्या हातभार लागल्यामुळे आज एवढं नाशिकचं वैभव तयार झालंय. त्याबद्दल आपण आम्ही सर्व समाजाच्या वतीने, नाशिककरांच्या वतीने त्यांचा सर्वांचा आभार मानतो व नाशिकच्या या वैभवामध्ये दिवसेंदिवस प्रगती व्हावी आणि शिक्षणाचा जो पाया महात्मा आपलं सावित्रीबाईंनी घातला त्याचे प्रगती होऊन आपल्या तळागाळातील जे सर्व लोक आहे, नाशिक जिल्ह्यातील आदिवासी जो भाग आहे, सर्वांना शिक्षण मिळावं ही अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांचे परत एकदा आभार मानतो. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.
संध्याकाळी गर्दी झालेली आहे या ठिकाणी. आपण आता वरती जातोय. या बाजूने एंट्री पॉइंट आहे हा. खूप छान पद्धतीने असं डेकोरेशन केलेलं आहे या ठिकाणी. गार्डनिंगचं खूप छान काम झालेलं आहे आज संध्याकाळी. रात्रीचे आता दहा वाजलेले आहेत आणि गर्दी पण खूप छान आहे.
तिला घेऊन टाक.
आपले सतीश दाजीन ते पण आलेले आहेत.
आपले सतीश दाजे आणि बहीण आणि प्रवीण खैरनार सर आणि ते सर्व फॅमिली सहित इथे आलेले आहेत. अं, महात्मा फुल्याचं आज फुल्यांचं आज दर्शन घेण्यासाठी इथे प- पुतळ्याचं. हाय, हॅलो, सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करा. ए, थांब. क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले स्मारक. हा आपला मुंबई आग्रा महामार्ग आहे.
जय ज्योती, जय ज्योती.